आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान भरती 2025, जिल्हा वाशीम. वाशीम जिल्ह्याअंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियानच्या काही जागा निघालेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख, त्याचप्रमाणे अवेलेबल असणाऱ्या जागा, त्याचप्रमाणे जागेसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता व असणारं मासिक वेतन. त्या अगोदर आपलं चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर ते चॅनल आपलं सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज आपल्याला लगेच अपडेट्स मिळत जातील. तर आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे, वेळ न दवडता आपण पाहूया नवीन वॅकन्सीज. राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा वाशीम अंतर्गत भरती. पहिलं पद आहे प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ, एकूण 5 जागा आहेत. डेंटल सर्जन 2 जागा आहेत, स्टॅटिस्टिकल असिस्टंट 2 जागा आहेत, फार्मासिस्ट 2 जागा, लॅब टेक्निशियन 3 जागा, PMW 3 जागा. आपल्याला सगळ्यात शेवटच्या कॉलममध्ये वेतन दिसत आहे, प्रति महिना वेतन प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ 35,000 रुपये ॲज रिस्पेक्टिव्ह the post. तुम्हाला सगळ्यात शेवटच्या कॉलममध्ये वेतन प्रति महिना तुम्हाला दिसत आहे. याच्याशिवाय जे आता काही पद मी आता सांगितली त्या पदांकरता जी कोणती शैक्षणिक पात्रता हवी आहे ती प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ या पदाकरता any medical graduate with MPH, MHA, MBA in health science गरजेचं आहे. डेंटल सर्जन या पदाकरता तुम्हाला BDS किंवा MDS गरजेचं आहे. स्टॅटिस्टिकल असिस्टंट या पदाकरता any graduate with statistics or mathematics असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं MSc किंवा BSc statistic किंवा मॅथमॅटिक्स असेल तरी चालू शकेल. फार्मासिस्ट पदाकरता 12th science and D pharmacy गरजेचं आहे. लॅब टेक्निशियन या पदाकरता 12th science and DMLT course तुम्हाला BSc chemistry नंतरचा जो आहे तो DMLT मध्ये यांनी जे सांगितले ते paramedical counselling registration certificate compulsory. फक्त तुम्हाला DMLT सोबत हे पॅरामेडिकल काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट गरजेचं आहे. PMW या पदाकरता तुम्हाला 12th science plus PMW ही शैक्षणिक पात्रता आहे. तर अर्ज दाखल करायचा आहे तो ऑनलाईन पद्धतीचा आहे, तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा नाहीये. ही एक अतिशय आपल्यासाठी एक चांगली गोष्ट आहे. भरपूर राष्ट्रीय आरोग्य अभियान मार्फत ज्या जाहिराती निघतात त्या सर्व जाहिराती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने आहेत, पण या जिल्ह्याच्या ज्या जाहिराती आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने आहेत. फीस जी आहे ती District Integrated Health and Family Welfare Society यांच्या नावे खुल्या प्रवर्गासाठी 200 तसेच इतर प्रवर्गासाठी 100 रुपयाच्या रकमेची पावती, ट्रान्झॅक्शन ID, ज्यावेळी तुम्ही ऑनलाईन पेमेंट कराल त्यावेळी ट्रान्झॅक्शन ID दिसेल, याप्रमाणे सदर लिंकमध्ये अपलोड करायची आहे. आणि अर्ज दाखल करण्याचा दिनांक जो आहे तो 28 मार्च 2025 ते 11 एप्रिल 2025 इतका आहे. अर्ज दाखल करण्याची लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पूर्ण ऑफिशियल जाहिरात आपण दिलेली आहे, पण आपल्याला स्क्रीनवरती सुद्धा ती लिंक दिसत आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण अर्ज दाखल करू शकता. आणि ही जी जाहिरात ऑफिशियली पब्लिश झालेली आहे ती ऑफिशियल वेबसाईट www.zpwashim.com या अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.